हां. कशी आजीची सेवा करते. कोण कोण सेवा करतं गाय तुझी?
ते ह्या दोघीच करीत आहेत.
होय.
हा.
सुनबाई तर काय दहा होत जात असेल.
हा, असली तर भाकर बिकर संध्या दुपारच्याला, संध्याला सकाळची देते, नाही तर काही टायमाला सकाळी बी जाते एका
नात सून करते सेवा.
हे आहे दोघी जणी, मला पहिल्यापासून हे दोघी.
हम्म.
हे तरी आता आली म्हणायला पण.
होईन ना, चांगलं होईन त्यांचं असं केलं म्हातारा माणसाचं.
हा, तेच ना, चांगलं हो. लय गमत आहे ना नाद.
किती डोकं विचारत्यात, किती सेवा करत्यात. एवढं म्हातारा माणसाचं कोण नाही हल्ली तर कोणी नाही करते.
कोण नाही ग बाई करीत. पांडुरंगाने त्याच्या नशिबाने मग मला चांगल्या सुनाय भेटल्या लोक
याला शाळेत नाही घातलं होय तुझ्या?
लई करीत
हा.
एखाद्या टायमाला राग आला तर धावते मी त्यांच्यावर.
पण त्या कुठं रुसा त्या तो होता.
नाही.
धरा तो टिक्का पुसन. घ्या चहा प्या.
पांडुरंगा त्यांचं लेकरं बाळ सुखाचे राहो.
तुला आणलाय ना चहा, घे ना.
आणते ना.
लय करत्यात पोरी त्या मानाने बरं काय, नाही तर कोण नाही ग आता, कोण नाही या.
नाही, आता नाही कोणी करत.
लय अवघड आहे गाव गाव काय म्हाताऱ्या माणसांचा हाल आहे. पण हे लय करत्या तुला.
झोपलं की अंगावर पांघरुणं टाकते मला.
हां हां.
तेव्हा मग मला माया चहा टाकी, पांघरुणं टाकी ते.
मेघाकडे गेलते ना मी परदेशी.
हा.
मेघाकडून जाऊन आले मी परदेशी.
हा, बरं आहे बाई तुमचं?
हा, बरं आहे.
बरं आहे.
ह्या आईचा परतांड, ए परतांडा, ह्या आईच्या नाताचं पोर आहे.
ओ बाबा, ओ बरा, इकडे माझो.
आईजवळ जा बाळा.
तुला खाऊ देते जर.
आईकडे जा.
जर खाऊ.
नको.
खाऊ देते ना तुला. बरं, तर गाडी घे, गाडी देते, मोठी गाडी देते ना. चल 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 चल, तुला गाडी पाहिजे ना? हा, धर मग.
नाही, मला पाहिजे.
हा, अंदर गाडी घे, धर गाडी.
हं? हे बघ येते येते इकडे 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 एक तुला दाखवते मी.
तू नको उचलू नाही तर पडन त्यो बी न तो बी.
गाडी. हा गाडी दाखवते. अगं त्या दिवशी याला लई जाचवलं बाया.
हा ना.
अगं लई.
वाडीला गेलो होतो.
हा सांगितलं.
वाडीला.
पण मी हा तुम्ही गेलते ना वाडीला त्या याच्या पाया पडायला.
नाही नाही, मावला यांच्या.
मावला यांच्या पाया पडायला गेले होते तुम्ही. बरं झालं आलं पाया पडून. आणली.
दीदीचं बाळ बघा, हे दीदीचं बाळ, आईच्या नातीचं.
आलो ग बाया आलो. ए बाबा, फोटो काढून घे दोन तुझा बाबा काढ.
आणि आईचा धाकटा जावाई.
हा
तुझा धाकटा जावाई ना, जावाई जावाई.
हा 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 ते दाखते.
जीव जीव लायतात का कवा तुला? येत्यात का?
मग अजून कसं जेव लावायचं?
येत्यात 8-10 दिवसांनी, महिन्यातून एकदा. लय काम आहे म्हणतात मला.
हा अगं बाई, एवढंच काय थोडं झालं काम करून शिने आठवड्याला येतेत 10-12 दिवस कशाचं, नाही तर सरळ तुला म्हणतात जाऊन ये एकदा म्हातारे पाहून, म्हणतात का नाही?
म्हणतात ना.
मग अजून काय पाहिजे ना आपल्याला?
इथं बघ बरं विचार. त्या नादाळ्या कसल्या अशा त्या आहे का नादाळ्या? याची काय किंमत आहे?
50.
फक्त कमी कमी असते. दुसऱ्या दिवशी गोल्याड असतो एकादशीच्या दिवशी, तरी काय काय संध्याकाळची दशमीला बी जातात ह्याला वाजत. आणि म्हातारी चांगलीच बघायची बाई त्या बाईला.
कमी होत असेल, कारण ते सकाळपर्यंत जास्त होतं ना.
हा.
दिवसा कुठे एवढं?
अजिबातही नाही काय.
तिकडं दिसते का? नाही नाही बघत आपल्या.
हे शेलगाव आहे.